नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कंसाचा अंत, देवकीच्या बाळाचा विजय. मथुरा नगरीत त्या दिवशी मोठा जल्लोष होता. राजा कंसाची बहीण देवकीचा विवाह होत होता. संपूर्ण राजवाडा फुलांनी सजवलेला, सुवर्ण तोरणं लटकलेली, ढोल ताशांचा गजर. तेवढ्यात आकाशातून एक गडगडाटी आवाज आला. आकाशवाणी झाली, कंसा ऐक, तुझा मृत्यू तुझी बहीण देवकीच्या आठव्या पुत्राच्या हातून होईल. कंस चकित झाला. त्याच्या चेहऱ्यावरील आनंद पुसला गेला आणि त्याऐवजी भीती व क्रोध दिसू लागला. त्याने तलवार उपसली आणि बहिणीला ठार मारण्यास तयार झाला. वसुदेव घाबरले नाहीत. ते शांतपणे म्हणाले, कंसा, बहिणीचा जीव घेणं पाप आहे. मी तुला वचन देतो, तिच्या प्रत्येक मुलाला तुझ्याकडे आणून देईन. कंसाने विचार केला आणि देवकी वसुदेवाला मथुरेतील अंधाऱ्या कारागृहात कैद केलं. देवकीनं पहिलं अपत्य जन्माला घातलं, पण कंसाने लगेच त्याचा वध केला. दुसरं, तिसरं, चौथं अशा 6 मुलांचा जन्म होऊन त्यांचा अंत झाला. प्रत्येक वेळी कारागृहात मातृक्रंदन आणि बंधनांची खणखण ऐकू येई. सातवं अपत्य देवकीच्या गर्भात आलं, पण योगमायेच्या कृपेने ते हस्तिनापुरातील रोहिणीच्या गर्भात हलवलं गेलं. तो बलराम झाला. आठव्या जन्माचा क्षण. कारागृहात मध्यरात्रीची वेळ. आकाश ढगांनी गच्च भरलेलं. पाऊस मुसळधार कोसळतोय. विजा चमकतायत. त्या क्षणी देवकीनं आठव्या बाळाला जन्म दिला. निळ्या रंगाचा, गळ्यात वैजयंती माळ, डोळ्यात कमलासारखं तेज. वसुदेवाच्या मनात भक्तिभाव उमटला. हा साधा बाळ नाही, स्वयं भगवान विष्णू आहे. त्या क्षणी चमत्कार घडला. साखळ्या तुटल्या, दरवाजांचं कुलूप आपोआप उघडलं आणि पहारेकरी गाढ झोपी गेले. वसुदेवानं बाळाला टोपलीत ठेवलं, डोक्यावर ओढणी पसरवली आणि यमुना नदीकडे निघाला.
यमुना त्या रात्री प्रचंड उफाळून वाहत होती. पण वसुदेव पाण्यात उतरला आणि जिथे तो पाऊल ठेवतो तिथे पाणी बाजूला सरकू लागतं. मध्येच पाणी उंच झालं, टोपलीपर्यंत पोहोचणार होतं. तेव्हा बाळकृष्णानं आपला पाय पुढे केला. यमुना शांत झाली, जणू प्रभूला प्रणाम करत आहे. वसुदेव गोकुळात पोहोचला. नंदबाबांच्या घरात यशोदा नुकतीच बाळाला जन्म देऊन थकून झोपली होती. वसुदेवानं कृष्णाला यशोदेच्या शेजारी ठेवलं. तिची मुलगी बाळ टोपलीत घेतली आणि पुन्हा कारागृहात परतला. सकाळी कंसाला बातमी मिळाली. तो लगेच कारागृहात आला आणि त्या बाळाला पकडलं. पण ते बाळ त्याच्या हातून सुटलं आणि आकाशात जाऊन योगमायेच्या रूपात प्रकट झालं. ती म्हणाली, अरे मूर्खा, तुला मारणारा तुझ्या हातून सुटून गेला आहे. तो गोकुळात आहे. धन्यवाद. कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.